मित्रांनो, उद्या मी बघा यो बकरा घेतो, मला दाखवतो. हे बघा यो उद्या मी आत्ताच गेलेत.
चिंबोरावाली मावशी. तर आता आम्ही इथे चिंबोरा संपल्या. आता आम्ही लोक पत्रोला घेत आहे. तर आता आपण आलो मसाला घ्यायला. आपले काका आपले 100 वर्ष जुने आहेत, बघून घ्या. तर आता आपण आलो साड्या घ्यायला आणि बघू शकता. आणि
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत तुमचं sahil Shelar ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आयचकचे ब्लॉग तुम्ही बघितले कसे झाले कसे नाही. आता आयचकचं टी शर्ट घेतो नाही. आणि आता आपण इकोमध्ये आलो पैसेवाले ग्रुप बरोबर खरेदी करायला. डीमार्ट वगैरे मध्ये जायचं आहे, साड्या बिगड्या आम्ही घेतील, ते आपण दाखवू कशी खरेदी करतात. आणि ते आम्ही पण त्याला आईच्या आता परत एकदा आईने आपल्याला बोलवलं आहे आईच्या भेटीला. चला तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, आता मजा येतील. आता आता डेली ब्लॉग आता पैसेवाले ते चालू होतील. त्याच्यानंतर परत जायचं आहे XYZ. तुम्हाला ते सिक्रेट ठेवलं आहे, ते ब्लॉगमध्ये तुम्ही नक्की बघा, म्हणजे दुसऱ्या ब्लॉगमध्ये येईल तो सिक्रेट जायच्या पहिलेच. आणि नंतर आम्ही एकविरा निघणार आहे याच रविवारी आता 28 तारखेला. चला तर आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि भेटूया. आता पैसेवाले ग्रुप गेले तिकडं साड्या घ्यायला, तिथे जाऊया. चला भेटू पुढं. आपण पहिले आलो आहे शिवा चौकात साड्यांच्या इथं. चला आता आतमध्ये जाऊया, ती गेले आतमध्ये, भेटूया तर आतमध्ये. तर मित्रांनो इकडं आलोय कलेक्शनमध्ये. आता चला इथं बसले सगळे, ते बघू आता.
आमची साडी बघू शकता तुम्ही, कशी वाटली कमेंट मध्ये नक्की सांगा.
एकविरेची तयारी,
एकविरेची तयारी.
एकविरेला जायला चांगली वाटते काय?
आपल्याला तयारी करायला जास्त दिवस नाही लागत, आपण 2 दिवसावर निघतो. आमचा कॅन्सल झालाय, आम्ही दिवाळीमध्ये जाणार आहे.
जाणार आहे गोव्याला.
मग बघा गाईज, आपला माल
गोवाला तर वेस्टर्न पाहिजे ना, गोवाला असं तरी काम आहे, साडी थोडी काम आहे.
वेस्टर्न.
गोवाला असं मी फ्रॉक करून देतो तुम्हाला, शॉर्ट फ्रॉक.
वेस्टर्न चालेल. ऑर्डर तुमच्याकडे.
सेम तुम्हाला फ्रॉक करून दे.
आणि ती व्हाईट वाली पण दाखवा.
इकडे साड्या घ्यायला चांगल्या साड्या असतात इकडे.
अरे वन में पाच में व्हाईट घालर के दोन एक एक पीस गाली
हे आमच्या एकविरेला दर्शनाला एक मॅचिंग आहे.
एक एक पीस घालर के
नाही, एकविरा मस्त आहे.
जाताना जाताना
ही मस्त दिसते.
ती वाली दाखव ना, ब्लू वाली. त्या दिवशी बघितली.
ब्लू वाले दाखव ना, ब्लू वाली.
अरे बस नहीं, वो एक एक पीस नहीं कि शंभर घालना था, वो एक एक पीस. माल कौन वरसाद गमे आज के वरसाद नहीं आती ना.
सगळी नरम नरम मस्त वाटेल ना वरती.
अरे कलर नाही मस्त. यो कलर मस्त होता माझ्या दिवशी. याच गाडी नवीन नाही आणली का साडी? नवीन नवीन मार्केट येणार आहे. हो अंकल.
आमचं कोणाचं जातंय.
चला, आपण थोडा नंतर भेटूया. त्यांचा चॉईस होते पहिले साडी, नंतर भेटू आपण.
प्लीज. तर आता आपण आलेलो साड्या घ्यायला, तुम्ही बघू शकता.
येऊया. आणि आमचा साडीवाला आहे.
ए अंबे माते
आणि आपला साडीवाला आहे.
ही आपली पहिली जाताना
की जय.
आणि त्याला विचार आमची चॉईस कशी आहे.
साडी ही आपली.
बोल माते की जय.
साडीवाला आहे. आणि आमची चॉईस कशी आहे काका, सांगा यांना जरा ब्लॉक मध्ये.
जय भवानी. एक नंबर चॉईस आहे ताई, ती सगळे चॉईस एक नंबर आहे. आमच्याकडे माल जे घेतात ते नंबर आले तिथे माल घेऊन जातात.
आणि आपली सगळी ऑर्डर या दुकानात असते. सिद्धी कलेक्शन असं नाव आहे दुकानाचं
साडी बाहेर बाहेर साडी. साडी
आणि हिचं नाव पण सिद्धी आहे आणि या दुकानाचं नाव पण सिद्धी आहे.
आणि आपली चॉईस
बावली.
तर आपण बघू शकता, मी आहे, आपली ताई आहे, सिद्धी आहे
आणायला गेलाय तो.
ते बघा हे साडी.
आणि डिंकी आहे, यामिनी पण आहे आणि साहिल पण आहे.
ते बाई आम्ही साडी जाताना.
आणि ही आमची साडी आहे,
आणि आमची साडी कशी वाटते ती सांगा
कशी वाटते ती सांगा. ते तर दिसेल तुम्हाला आमची ड्रेसिंग.
कमेंट मध्ये.
आणि अशी आमची साडी आहे आणि आमच्या दोन साड्या आहेत गाईस.
आमची साडी पण दिसणार.
ही जाताना पहिली आहे.
तर मित्रांनो, आम्ही पोचलोय मसाला घ्यायला. तर आणि तिकडं ब्लॉग शूट करते, बघा तुम्ही. चला भेटू पुढं.
गाईस, तर आता आपण आलोय मसाला घ्यायला. तर यामिनी, काय बोलणार आपण?
काय बोलणार? मसाला घेतो आम्ही, चांगला बनवायचा.
आपला नवीन ब्लॉग आहे. हा, तर ब्लॉग मध्ये काय बोलणार दोन शब्द चांगले?
मामाला घ्या प्लेन मसाला.
तुम्ही काय बोलणार? हे मसालेवाले काका आपले 100 वर्ष जुने आहेत, बघून घ्या.
100.
आम्ही पुढे जाईल, मी पुढे जाईल बोलायला.
इथं डिंकी आहे. मसाला आपण घेतलेला आहे, मस्त
चांगला तडीवाला दे, एकदम तिखट नको, मीडियम दे.
स्पेशल आगरी मसाला आहे,
पोळी.
आगरी कोली, आगरी कोली मसाला. गाईस, बघू शकता तुम्ही, यांनी मसाला वगैरे घेतलेला आहे. तर चला आता आपण गाडीमध्ये बसूया.
तर गाईज, आपण आता पोचलोय चाऊल घ्यायला. म्हणजे आता कसा आज गुरुवार आहे आणि याच्यानंतर शुक्रवार, शनिवार, रविवार हे तिन्ही दिवस त्यांचे धंद्याचे आहेत, म्हणून तर मी आजच सगळी शॉपिंग करणार आहे, डीमार्ट वगैरे. चला तर अजून भेटूया पुढं. राणे तिकडं ब्लॉग बनवते. ते बघा राणे, ही बघा, ही राणी ब्लॉग बनवते आणि ते तुम्हाला डेस्टिनेशन ते आता पुढचं बघायला भेटेल. त्या ब्लॉगमधून मी घेईल. चला भेटू पुढं, चला.
गाईस, आता आपण आलो तांदूळ घ्यायला. चावल बघायचं आहे आपल्याला. नेमकी तर काय बोलणार आपण? दोन शब्द काय बोला ब्लॉक मध्ये. चालते, जाऊ दे. चावल बघितले तुम्ही? कोणते बघितलेत मग? आता आम्ही लोक पत्रोल्या घेत आहे, बघू शकता तुम्ही.
यामिनी काय घेतला? हो का? हो काय? चालेल, डन.
त्यांना आता मगाशी आम्ही बाथरूमला आणला गेलतो, आता गेले ते सुक्का नारळ आणि तेल वगैरे आणलं. चला चला भेटू नंतर. आपण डीमार्टला पण जायचं आहे माझ्याकडे डीमार्टला. चला भेटू पुढं.
कोणच्या घे, कुठं घ्यायचं आहे तिथं तुम्हाला?
दे सूप दे.
तर आता आपण काय घ्यायला आलो यामिनी?
सकाळी या.
यामिनी, आता आपण काय घ्यायला आलो?
सूपचा सामान घ्यायला आलोय, मस्त किराणा सामान घेतोय आपण. सूप बनवणार आहे ना.
चालेल. हे बघ.
ये आमचं तू बस शेवीला, तू बस त्याला. ह्याला घे, सामान भरताना दाखव त्याला. हे बघा आमचं सामान.
सामानाच्या बद्दल.
कामाबद्दल काय बोलू, चांगले सर्व वस्तू चांगले असतात, गॅरंटेड एकदम.
असं काय?
हा का?
हो का? चालेल.
काबुली 1 किलो बोल.
काबुली हे काबुली तर
पाव किलो मूग डाळ.
क्या मग बघी का नाही.
एवढ्या जणांना घेतली मी.
आपली लिस्ट.
बरी झाली तुम्ही दिली आठवण.
हाय गाईस, तर आता आपण सामान वगैरे घेतलेलं आहे. चला, आता आपण चाललो गाडीमध्ये बसायला. तर आपण डायरेक्ट जाऊ डीमार्टला.
तर मित्रांनो, आम्ही आलो मोठ्या बाजारात, आपला मच्छीचा ब्लॉग बनवतो आपण तिथं चिंबोऱ्यांचा. आता आपण दामे आणि तनिषाला घ्यायला आलोय. टिकोवाडी इथंच लागले. आपण चला चला भेटू नंतर. आणि आपल्या इथून डीमार्टला जायचं आहे, डीमार्टला. तर दामेला घ्यायला आलोय. दामे काय ऐकते चिंबोऱ्या?
दाम एक ते चिंबोरी आमची.
हाय गाईस, आम्ही दामिनीला हेल्प करायला आलो इकडं खेकडे तोडायला.
खेकडे तोडून द्यायला आलो.
आता एक वाटा ऐकला तिने. तनिषा पण आमची चिंबोऱ्या ऐकते, जाम कमवते.
हे साऊ तोडाल बाय. दिल्या बरं.
काय तर तावरच आहे.
कापल्या का?
चला आपण भेटू नंतर. चला
हाय गाईस, तर आता आपण इकडे दामिनीला न्यायला आलेलो खेकडे घ्यायला.
हे बघ.
तर दामिनीच्या चिंबोऱ्या कापल्या, तर आता आम्ही तिला न्यायला आलोय. आणि आम्ही इकडं गंगा मावशीला आपण बघा चिंबोऱ्यांची ऑर्डर दिलेली आहे एकविरेला न्यायला.
ही आमची लहानपासून मैत्रीण आहे.
आणि दरवेळेला आपल्या चिंबोऱ्या इकडेच असतात.
लाल काबुलीच्या.
लाल गावोलीच्या भरलेल्या.
पण या टायमाला ती पिवली काबुली मिळणार म्हणजे मालकम आहे.
हा.
मित्रांनो, आपण ठीक आहे का ते धंद्यावरती पण आता थोडाफार दाखवू आणि उद्या परत येणार आहे रविवारी आपण. हे बघा किती मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या काढल्या आणि ते कस्टमर पण आहेत त्यांचे घ्यायला. किती मोठे मोठे आहेत बघा. बघा, जिवंत आहे मित्रांनो सगळ्या.
हे बघा, जिवंत आहेत सगळे. आणि त्या ताई घेतात आपल्या. ताई, कुठून आले घ्यायला तुम्ही? मुरबाडवरून येतात बघा ताई आपल्या. आणि आपली गंगा की. चला, आपण भेटू पुढं. येतो गंगा की रविवारी. रविवारी ब्लॉग काढू आपण इथूनचा. हे बघा.
चिंबोरावाली मावशी. हे बघू शकता आपण इकडे. मला पकडता नाहीये.
तर काही आपण पोहोचलो आता डीमार्टला. गाडी तिथं पार्क केले. ती बघा, महाकालचा लोगो आहे ती गाडी आपली. चला आता आतमध्ये जाऊ. पोरी गेल्यात त्या पैसेवाले, पूजाताई वगैरे. चला भेटू आतमध्ये. तर मित्रांनो, आपण आतमध्ये आलोय. चला आता हे घेतात काय सामान बघूया. आता गाडी बघा ही रिकामी आहे. जेव्हा आता भरेल तेव्हा बघा. चला आता बघूया काय काय घेतात.
मेयोनीज.
त्याच्या चटणी एकूच एक काय दोन घे, दोन घे त्या. घे दोन त्या.
मॅगी मसाला.
चिकन मसाल्यापैकी घेतला नाही आपण सगळा. चला आता बघा गाडी भरेल की मला तर वाटते. किती मोठा आहे बघा डीमार्ट. पण खडकपाड्याच्या डीमार्टला आलोय म्हणून मोठा आहे ह्यो. आणि इकडं बघा, हे पण ऑर्डर करू शकता तुम्ही. पिझ्झा वगैरे काय भेटतो. हाय. हा, दुधाच्या बाटल्या घे. जित्या जितला लागतं ना त्या. यो घे, यो यो स्प्राईट.
घेतलं.
चलो. तर गाईज, यो मॉल आहे ना, म्हणजे डीमार्ट, तो आहे खडकपाड्याला, आपला गोत्रे जिल्हा. आणि आता इथून तेलाचा डबा एक घ्यायचा आहे. तर ताई वगैरे तिकडे गेलेत. एक गाडी तर अशीच भरून जाईल. कोलगेट बिलगेट करा. चला भेटू आपण पुढं. अजून काय काय घेतात बघूया. काय आहे ते मग घेतं काय?
मित्रांनो, शॉपिंग आता होत आले, गाडी भरली पूर्ण.
चला, लाईनीला लागूया.
चला, भेटू पुढे.
सागर भरलाय ग वारा.
तर मित्रांनो, आमच्या शॉपिंग करून झालेले आहे. इकडं डीमार्टमध्ये एक ट्रॉली, ती एक ट्रॉली उद्यालाही घेऊन येत्या मागणं. चला, आता गाडीत भेटू, त्यानंतर कुठे जायचं तुम्हाला सांगतो पुढे. चला, भेटू पुढं. मित्रांनो, गावात रेसल चालू आहे आणि मी आलो जितला घ्यायला आणि उद्या जायचं मी येतात ते पैसेवाला ग्रुप गेले ते बकरा आणायला. तर बघू आता येतात ते, माझी वाट बघतात ते आणि मी इथून बकरा घेऊन गावात जाईल बांधायला आणि उद्या आम्ही चाललो आहे एकविरेला. तर चला मित्रांनो, हे ब्लॉग तुमच्या शॉपिंगचा तुम्ही बघा कसा वाटला कसा नाही. भेटूया आता बकरा आला तेव्हा, काही समय येतील तेव्हा. चला मित्रांनो, उद्या मी बघा यो बकरा घेतला, तुम्हाला दाखवतो. हे बघा, यो उद्या मी आत्ताच गेलेत. चला, आता यो बकरा या सुनील दादाच्या मटन शॉपमध्ये येतोय. यो त्याची आई आहे सुनील दादाची. चला, भेटू पुढं. तर मित्रांनो, सुनील मोटर मटन शॉपमध्ये दिलाय उद्या बकरा. आता बघा, इथं बकरे आणि इथं आतमध्ये आहे आपला बकरा. चला, भेटू पुढं आता आपण. मित्रांनो, आम्ही आलो आता शॉपिंग करून, गाडी भरली मागच आणि इथं आमच्या बादशाने गाडी घेतली. मग दाखवतो. बादशा का, कॉंग्रॅच्युलेशन गाडी घेतल्याबद्दल. आणि त्याची मच्छीच्या गाडी आहे. एक गाडी 8 वर्ष पूर्ण आली ना एक गाडीला, तर आमच्या असं असतो आहे, 8 वर्ष पूर्ण आल्यानंतर दुसरी गाडी घेतो. कॉंग्रॅच्युलेशन मावशी. मानवता बाप्पा बादशा का. बघा मित्रांनो, मस्त नवीन गाडी घेतली. आता नवीन मॉडेल आहे बोलेरोचा. चला, भेटू नंतर आपण. तर मित्रांनो, मी आत्ता झालो आहे, दाढी वगैरे केली तिकडून आल्यानंतर बकरा देऊन. आणि चला, भेटूया आता उद्याच्या दिवशी. उद्या जायचं आपल्या एकविरेला, सांगितलं ब्लॉगमध्ये. तर भेटूया उद्या दिवशी. तोपर्यंत यो ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. उद्याचा ब्लॉग हटके बनवू आपण, पैसेवाल्यांचा ब्लॉग आहे. नक्की लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करा न त्याच्याकडून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.